हा,
पहिली लग्न कशी होती?
पाच दिवस, पाच दिवस.
काय काय होतं?
काय काय होतं? पहिली दिवशी हळदी, दुसरी दुसरी दिवशी लग्न, तिसरी दिवशी साड आणि चौथी दिवशी खीरपरवर खाऊन खाऊन वरात जातो घरी चौथीला.
हम्म. हो. हम्म.
ज्वारीच्या भाकरी पिठलं पहिली दिवशी आणि लग्ना दिवशी पोळ्या आणि साड्या दिवशी लापशी
हम्म. हम्म.
आणि चौथी दिवशी खीर. खीर होती, नुसती खीर खायची आणि वरात जायची.
पहिले वराड कशाने? बैलगाडीत?
हा,
बैलगाड्याच.
पहिल्या तट्याच्या गाड्या होत्या, बैलगाड्या, तट्याच्या गाड्या, गाडीला वराड यायचं.
हां.
आणि मांडव कशाचा होता?
हम्म.
मांडववर तळवट टाकलेलं आणि त्याच्यावर आंब्याचं डगळं, डगळं आंब्याचं, आणि माम बाहुलं घालायचं लग्ना दिवशी.
हम्म.
आणि कुंभार वव्या वव्या आणायचा, अशा गाडयेच्या वव्या लावायच्या, वव्या लावायच्या. आणि लग्न लागले की त्या बाहुल्यावर बसायचं, बाहुल्यावर बसायचं. लग्न लागले की सतरंजी टाकायची, सतरंजी टाकायची या नवरीच्या माणसानं सतरंजी टाकायची, त्याच्यावर बसायचं सतरंजी टाकून त्या बाहुल्यावर.
हम्म.
आणि बाहुल्यावर साडं लागतं मग.
आता आहेत का बावलं?
बाहुलं नाही, वव्या नाही, काय नाही सगळं.
सगळं बुडालं.
हो, काय नाही.
मग पहिलं बरं होतं का आताच बरं आहे?
हा, अरे पहिलं बरं, आता तर काय नाही.
हम्म.
आता तासात खेळ, एका चार तासात.
हम्म.
आता काय, आता काय नाही बरं.
म्हणजे पहिला का चांगला होता?
पहिला काळ चांगला. चार दिवस माणसाला गजगज वाटायची. आणि ती पाण्या ते पाण्या वाजरती हलग्या ढोल आणि काय वाजरती नाचायचं लई. वरात वरात रातभर दहा वाजल्यापासून वरात निघायची, सगळ्या गावाला येड आणायचा,
हम्म.
देवाच्या पाया पडायचं सगळ्या.
पाच वाजताच वरातीची गाडी यायची दारात, रस्त्यावर वरात. लेझीमन हिन लई वरातीच्या मोहर नाचायला माणसं एक एक नाचायला कळवत बाया आणायची त्या वराती मोहर नाचायला. अरे लय भारी होतं पहिलं, आता काय नाही, वरात नाही काय नाही काय
पहिलं काहीच राहिलं नाही.
काय नाही परत. पहिलं लय चांगलं पहिलं. आणि गडी पुरण दळायचं गाणं म्हणून, गाणं म्हणून पुरण दळायचं आणि बाया पोळ्या लाटायच्या लग्ना दिवशी.
हं.
आणि गाणं म्हणायचं होडाचढीनं गडी एका एका जात्या चार चार पाच पाच जाती दळायला पुरण आणि गाणं म्हणायचं गडी आणि बाया पोळ्या लाटायच्या.
हं.
आता काय, आता काय नाही.
जात्यावर दळायचे, जात्यावर.
हो, जात्या जात्यात मांडी घालायची आणि जात्यात आत खुरप घालायचं आणि खुरप्याची मूठ मांडी खाली धरायची
हं.
आणि एका एका जात्यावर दोन दोन गडी बसायचं. औषधी पुरण दळायला बसायचं की त्यांना पहाटे चार वाजायच्या, रस्ता बाया पोळ्या लाटायच्या. असल्या पुऱ्यान बिर्यान तसलं काय नव्हतं.
पोळ्याचं जेवण
पोळ्या पोळ्या गुळवणी भात
तिचं आवडीने खायचं.
हा ते खाय ते खाय.
आणि हळदी दिवशी, हळदी दिवशी
हा हळदी दिवशी मी काय म्हणते, पिठलं भाकरी, नुसतं पिठलं मोठं बघुलं काय मांडायचं आणि ज्वारीच्या भाकरी करायच्या, डालगीची डालगी बाया हिरबळ भाकरी करायच्या.
हां
वराड यायची ताटेच्या गाड्या नऊ नऊ दहा दहा बारा बारा गाड्या यायच्या.
मग
आणि तुला सांगते, नवरीच्या घरी नवरीच्या घरी शिदा सकाळचा द्यायचा. अं, गूळ, डाळ, तांदूळ, कणिक, ज्वारीची पीठ, तेलाच्या बाटल्या, बायांना साबणा, तेल टकोरीला लावा एवढ्याल्या बाटल्या. पहिलं आणि शिदा. मग त्या वरडवाल्यानी तिकडंच स्वयंपाक करायचा आणि तिकडंच जेवायचं आणि लग्न लावा इकडेच, आणि इकडल्या माणसाने इकडं स्वयंपाक करायचा आणि इकडे जेवायचं त्यांचं गाव. आणि गावाला सकाळचं गणसवासनीचं कुकू घरोघर गणसवासनीचं वाजत गाजत हिथनं जायचं सगळं वाजरती गणसवासीन देवाक शिकडली एक सवासीन तिकडली एक सवासीन आणि दोघीनं कुकू लावायला जायचं घरोघर चौकटीला कुकू चौकटीला लावायचं. आणि मग ती गण सवासनी सगळ्या जेवायला मग लग्न लावायच्या लावल्यावर. पण चूल अशी पेटत नव्हती गावाला,
चूल बंद.
चूल बंद. मग गण सवासनीचं कशाचं असतं कुकू, चूल बंद सगळं गाव लुटून यायचं जेवायला. माझं तर जाणवसा देता गाडग्याच्या इथं
हम्म.
गाडग्याच्या इथं दिलता राजा मागाचा होता. तुला आठवतो का राजा होता तिथे नायक लय नाचायचा मांदाळा. आणि तट्याच्या गाड्या आलत्या माझ्या नऊ दहा आणि लग्ना दिवशी वाढ महाग माणसं वाहिली. आणि मग बारामतीच्या नळावर गाड्या सोडल्या, तिथं बायांनी चुली मांडल्या, स्वयंपाक केलं, भाकरी पिठलं, जेवलो खावलो आणि मग लईनं गाडी आली. अच्छा हे कुठे काय माणसं गाणं म्हणायची काही करायची लई लय आरस लग्नाला. वाजरते चार दिवस मग तर त्यांना सुट्टी नव्हती, रात्री बी वाजवायची आणि दिवसा वाजवायची वाजरती. शिंगाडा असायचं मोठं, हे शिंगाडा आता या असत्यात का ना, असे दोन दोन शिंगाडा असायची आणि ती सारखी वाजवायची. ती शिंगाडा वाजले की म्हणायची चला लग्नाचा वेळ झाली. सगळं गाव लुटून यायचं जेवायला. आणि पाणी कशानं आणायचं? पकालीनं. पकालीन म्हशीवरती पकाली कोळ्याची असते का ती कोळी, दोन दोन कोळी लावायचं आणि त्या पकालीनं पाणी टिपाडं भरायची.
एवढ्या माणसांना.
हो, एवढ्या माणसांना पाणी.
सारं पाणी सारं गदगद माणसाला वाटायची लय लय. आता काय नाही, आता नुसतं चार चार तासातच झाली लग्न, चला घरी. आणि इतक्यानं पैसे जात्यात पोरींना, इतकं गटोळी.
पहिला हुंडा होता का?
हा,
हुंडा.
शंभर रुपयाला तोळा होता, शंभर रुपयाला तोळा. हुंडा नव्हता, काय नव्हता. शंभर लय लय झालं हुंड्याला शंभर. आणि एक एक तोळ्याची अंगठी, एक एक तोळ्याची अंगठी घालायची. आणि जेवढी भावकी असत आपली कशी ही चार घरायची तशी सगळ्यांना पोशाख घरादाराला, त्यांच्या पोरांना सुद्धा, बायांना, गड्यांना, सगळ्यांना सगळ्यांना पोशाख.
हम्म. तेव्हा पैसे होतं का लय?
पैसा पैसा कुठलं, मला काय तर शेतात झालेलं आणखी लग्नाला खर्च कुठलं, घरचं गहू भरडायचं, कन्या लापशीला खीर, सगळं ज्वाऱ्या घरच्या, सगळं धान्य घरचं. आणि गुऱ्हाळ किरशेल चालायचं ऊसाचं,
हम्म.
गुऱ्हाळे चालायची. आणि गुऱ्हाळे चालले की गुळाचं खडं ठेवायचं. तेव्हा मोठ्या मोठ्या डीपी एवढ्या या, सगळं घरचं दा घरचं. आणि नवरीला कसल्या साड्या होत्या, इती धड्याच्या हळदीच्या हिरव्या, हळदीच्या हिरव्या, लग्नाच्या गुलाबी तांबड्या. आणि साड्या साड्या आपल्या आता हिरी लुगडी नेसत्यात, पाचशे पाचशे रुपयाच्या साड्या होत्या, पाचशे पाचशे रुपयाची साडी, लय खर्च नव्हता. आणि शंभर रुपये दिलं की तोळ्याची अंगठी यायची आणि डाग लय घालायची. वजर टिकी असायच्या पहिल्या, कुलपी तोड, गोंगऱ्याचं कंबरपट्ट, गोंगऱ्याचं कंबरपट्ट असायचं आणि तोड एवढ्या कुलपाचं. आता काय नाही, आता काय नाही. बोरमाळा घालाय गंटेल हित वर बेमटा पोत वरगळ मोकळच, वरगळ्याला काय हितवर.
आय, लई भारी भारी लई पहिली लग्न. आणि वराड वराड न्यायला माणसं यायची. शिदुऱ्या असल्या दुरड्या दुरड्या दोनशे एक दोनशे एक तिलची द्यायची वराड आणताना आणाय जाणार. मग त्यांनी ते कुंड पोशाख करायचा, त्या दोन दोन माणसं यायची गाड्या घेऊन न्यायला. ते
नवरदेवाचा कसला पोशाख?
नवरदेवाला काय दोनशे रुपये दिले की लय भारी पोशाख. दोनशे रुपये दिले की अवघं दोनशे भारी फेटा, नक्कीची धोतर आणि बायाला शेलकाट पांघराय धोतरावरी पांढरं शेलकाट.